मी तुम्हाला शिक्षक हा विषय सांगत होतो आणि त्याचा मला पुढचा भाग सांगतो. मी जरा गावाकडे जातो तर ते आमचे कुलकर्णी गुरुजी आता वयोवृद्ध झालेत, त्यांना अगोदरच एक डोळ्याने दिसत नव्हतं, आता दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय, त्यांना खूप कमी दिसतं. मी गावाकडे जाणार येणार ही त्यांना निरोप मिळाला की ते गावाच्या वेशीत बसतात. माझी गाडी जाईपर्यंत गुरुजी तिथे बसलेले असतात. मी गेलो, मी पोहोचलो, गाडीतून उतरलो की गुरुजी हळूहळू हळू माझ्याकडे येतात, माझ्या खांद्यावर हात टाकतात. त्यांना खूप कमी दिसतं. आणि रस्त्याने जाताना त्यांना समोरून माणूस येतोय का न येतोय का कोण येतोय ना काही भान नसतं. छातीवर हात ठेवून हा माझा विद्यार्थी आहे, हा माझा विद्यार्थी आहे असं म्हणत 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 ते जात असतात. मी कधी विचार करतो या गुरुजींना मी काय दिलं. मी दिवशी हा गुरुजींना प्रश्न विचारला, गुरुजी तुम्ही एवढं माझ्याविषयी बोलत असता, मी तुम्हाला काय दिलं? गुरुजी म्हणाले याच्यानंतर तू असं कधीच म्हणू नकोस की तू काय दिलास, तू काय दिलास हे तुला नाही कळणार. त्याच्यानंतर मी हा प्रश्न त्यांना विचारला नाही. मला ते कळलं न कळलं, तुम्हाला कळलं न कळलं मला माहीत नाही, पण गुरुजींना खूप आनंद होतो. हे निस्वार्थ निस्वार्थ व्यक्तिमत्व असणारा गुरुजी. गुरुजींचाच विषय चालला आहे तर मी शाहू कॉलेजमध्ये ॲडमिट झालो 12वीला 11वीला. पहिल्या परीक्षेत, दुसऱ्या परीक्षेत, तिसऱ्या परीक्षेमध्ये पहिल्या 5मध्ये आलो आणि अनिरुद्ध जाधव सरांनी मला बोलवून घेतलं. तुला कोण शिकवतं, आई वडील काय करतात, पुस्तक कसे घेतोस, जे खरं आहे ते सांगितलं, काय सांगायला पाहिजे ना, खरं ते सांगितलं. आणि अनिरुद्ध जाधव सरांनी तिथून पुढे वह्या, पुस्तकं जे काय तुला लागतं ते कॉलेजमधून घेऊन जायचं आणि अभ्यास करायचा. विठ्ठल, काळजी करायची नाही, पैसे लागले तरी विचारायचं मला, मी तुला देतो. आणि 11वी 12वीचे 2 वर्ष त्यांचाच मुलगा म्हणून मी वाढलो. नशिबाचा भाग आहे, खूप चांगला नशिबाचा भाग आहे. MBBSला नंबर लागला आंबेजोगाईमध्ये <clears throat> आणि आंबेजोगाईला माझे गुरु डॉक्टर तात्याराव लहाने, सख्खे मोठे भाऊ हे माझे गुरु. अडचण अशी झाली की डॉक्टर तात्याराव लहानेचा भाऊ म्हणून मला अभ्यास खूप करावा लागायचा, नाहीतर दुसरे सगळे म्हणायचे तात्यासाहेब तुमचा बघा विठ्ठल जरा लक्ष घाला. एखाद्या टीचरनी जर एखादा मला प्रश्न विचारला आणि तो नाही आला मला, तर तो सरळ दादांना कळायचा की त्याला या दिवशी हे उत्तर आलं नाही. दादा मला फारसं काही म्हणायचे नाहीत, पण वहिनीला हळूच म्हणायचे, जरा विठ्ठलला सांग. मग वहिनी 2-3 दिवसांनी मला म्हणायच्या, भाऊजी असे असे म्हणत होते ते. <laughs> तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी असं म्हणायचं ना, 8 दिवस झोप लागायचं नाही. 8 दिवस हा शब्द इतका मोठा लागायचा, इतका मोठा लागायचा, बाप रे. हा, घरी जायचो नाही, दादा घरी असतील तर बाहेरच पळून जायचो. त्यांच्या या शिस्तीमुळे MBBS या 4.5 वर्षामध्ये 13 गोल्ड मेडल घेता आले, याचा मी उल्लेख केला. MS general सर्जरीला गेलो आणि तिथे doctor Gumaste, doctor Varulkar madam, doctor Pohekar, Unmesh Takalkar अशी अनेक चांगली माणसं मिळाली. केवळ त्यांच्यामुळे MCS plastic surgery ही एक खूप मोठी ब्रँच असते.
MBBSला 4.5 वर्ष, एक वर्ष इंटर्नशिप 5.5 वर्ष, एक वर्ष ऑल इंडिया एंट्रन्स 6.5 वर्ष, 3 वर्ष MA general surgery 9.5 वर्ष, त्याच्यानंतर ऑल इंडिया एंट्रन्स 10.5 वर्ष, त्याच्यानंतर पुन्हा 3 वर्ष MCH हे 13.5 वर्ष. बरं, 12वी नंतर एवढं शिकावं लागतं, तेव्हा कुठं ते MCH होतं. आणि MCHसाठी मुंबईत गेलो, ग्रँड मेडिकल कॉलेज मुंबई JJमध्ये, आणि तिथे डॉक्टर बमन डावर, डॉक्टर BM Dawar, ते अनेक वेळा लातूरला आले, हे भेटले. एका ॲक्ट्रेसवर तुम्हाला सांगतो, आयुष्यामध्ये टीचर हा विषय माझा चालला, ॲक्ट्रेसवर म्हणजे एका हिरोईनवर एक सरांनी सर्जरी केली. मला फार कोणाचे नाव नाही घ्यायचे, पण सगळेच हिरो हिरोईन आमचे सर त्यांच्यावर सर्जरी करायचे, कॉस्मेटिक सर्जरी करायचे. आणि एका अत्यंत गाजलेल्या हिरोईनवर सरांनी सर्जरी केली ब्रिच कँडी हॉस्पिटलमध्ये. आणि माझा 18वा दिवस होता, 18वा दिवस जॉईन होऊन सर्जरी झाली, नाकाची प्लास्टिक सर्जरी. आणि सर मला म्हणाले, Vitthal be here, be here, observe her. दोनच वाक्य बोलले, इथे थांब आणि ऑब्झर्वेशन कर, VIP patient आहे. बॉसची आज्ञा. बसलो मी ऑब्झर्व करत. सकाळी 8, 8:30ला सर्जरी संपलेली सर्जरी. सरांना पुढे 2-3 सर्जरी होत्या. <clears throat> त्या सगळ्या सर्जरी करून सर संध्याकाळी 6 वाजता परत आले. पेशंटला पाहिलं, सगळं काय व्यवस्थित होतं. मला सगळं विचारला, रिपोर्ट मी त्यांना सांगितला. आणि मला सरांनी विचारलं तिथं त्या दिवशी मी 18व्या दिवशी मी सरांचा थर्ड असिस्टंट होतो. थर्ड असिस्टंट म्हणजे की लांब उभा टाकून बघायचं असं. सरांचा फर्स्ट असिस्टंट, सेकंड असिस्टंट, म्हणजे फर्स्ट असिस्टंटला हात लावायचा पेशंटला, सेकंड असिस्टंटनी उगी त्याला मदत करायची, आणि थर्ड असिस्टंट म्हणजे पावभर लांब उभा टाकलेला. असं मी थर्ड असिस्टंट होतो तिथं उभा टाकलेला. आले सर की उठून उभा टाकायचं, गेले की बसायचं, एवढंच काम आपलं असायचं. आणि सर 6 वाजता परत आले आणि सरांनी मला एक प्रश्न विचारला साधा, विथाल, आजही ते विथाल म्हणतात, का माहीत नाही मला, पण ते विथालच म्हणतात, Vitthal have you had your lunch? त्यांची बोलायची भाषा ही. तर ते म्हणाले की तू दुपारचं जेवण घेतलास का, जेवण केलास का, असं त्यांनी मला प्रश्न विचारला. आता काय म्हणू ना, मला हेच कळलं की आता काय म्हणायला पाहिजे. बॉसनी मला आज्ञा दिली आहे, इथं बस. मी बसलो. आता हो म्हणू जेवलो खोटं झालं, नाही म्हणू तर सरांना वाईट वाटेल. मी गप्प बसलो, काहीच म्हणलो नाही. पण बॉस टीचर इतका हुशार माणूस, सरांनी ओळखलं की ह्या पोट्याने जेवला नाही आहे. त्यांच्या तुम्हाला सांगतो मी अशा त्यांच्या हृदयात गेलो आणि 18 तारखेला झालेली सर्जरी 19 तारखेपासून सरांचा मी फर्स्ट असिस्टंट झालो, फर्स्ट असिस्टंट. डावर सरांनी तिथून पुढच्या 3 वर्षामध्ये त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही शिकले त्यांनी सर्व मला शिकवलं. आज लातूरमध्ये मी जे काय करतोय फक्त डॉक्टर बमन डावरांमुळे करतोय. आणि <clears throat> त्या माणसाला मी किती सॅल्यूट केले आणि त्यांचं कितीही उपकार मानले मी संपवू शकत नाही. ऑपरेशन थिएटरमध्ये माझा असा आयुष्यातला एकही दिवस गेला नाही ज्या दिवशी मी डावर सरांचं नाव नाही घेतलं. हे ऑपरेशन सर असे करायचे, हे ऑपरेशन सर असे म्हणायचे. शिस्त त्या माणसामध्ये होती. आमच्याकडे ते 2 दिवस ऑपरेशनला यायचे, ते ऑनररी प्रोफेसर होते, 2 दिवस ऑपरेशनला यायचे आणि विद्यार्थ्यांसाठी कॉस्मेटिक सर्जरी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये करून दाखवायचे, पोरांना कळलं पाहिजे. आणि प्रायव्हेटमध्ये मला घेऊन जायचे सोबत.
तर त्यांचं मी तुम्हाला शिस्त सांगतो. डावर सरांना मी फोन करायचा आहे, मी उद्या काय काय हे सांगायचं आहे, तर मी लिहून घ्यायचो, लिहून, कारण जर एक शब्द चुकला मेला. म्हणजे डावर सर रागवायचे कसं माहित आहे, एरवी ते काय म्हणायचे, विठ्ठल, किरण, अरुण हे आमचे सगळे डॉक्टर्स आमच्यासोबतचे, असं बोलायचे. एका दिवशी ते म्हणाले डॉक्टर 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 म्हणाले की मेलं. म्हणजे डॉक्टर ही एवढी मोठी शिवी असायची, म्हणजे सरांना राग आलेला की ते बाप रे बाप वाटायचं, असं फटायचे आमचे डोके. एकच डॉक्टर असं म्हणले की आम्ही संपलो. हे डॉक्टर डावर सर ऑपरेशनच्या 2 दिवशी सांगायचे त्यांना फोन केल्यानंतर, well sir, what about tomorrow's case? Well Vitthal, you know, just induce the patient at 8:13 AM. काय म्हणायचे माहिती आहे की त्या पेशंटला अनास्थेशिया 8:13 द्या. मला प्रश्न पडायचा, एकदा तेच, दोनदा तेच, तीनदा तेच, 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, ह्या बाबानं 8:13, 8:13 बदललेच नाहीत. आणि तुम्हाला आश्चर्य सांगतो मी, 8:13 घड्याळाकडे जर तुम्ही पाहिलं, घड्याळाकडे 8:13 सेकंद काटा, मिनिट काटा, सगळे काटे बरोबर एका जागेवर असतील ना, तेव्हा दरवाजा उघडायचा ओटीचा आणि ते दावर सर असायचे. तेव्हा त्याच्यामध्ये त्या माणसाने 3 वर्ष, 3.5 वर्ष सरांसोबत होतो, एकदाही बदल केला नाही, एकदाही नाही, एकदाही नाही. मला कमाल वाटायची. मग मी शेवटी पास झाल्यानंतर, पास होईपर्यंत काय सरांना विचारणे शक्य नव्हतं, पण पास झाल्यानंतर सरांना एक प्रश्न विचारला, सर तुम्ही 8:13 का म्हणता, हा काय लकी नंबर आहे तुमच्यासाठी का, म्हणजे काय, म्हणजे काय, कशासाठी म्हणता तुम्ही? आणि सरांनी त्याचं उत्तर मला खास दिलं, you know Vitthal, doesn't matter if I come at 8:13 or 8:15, but it matters for you guys. उत्तर इतकं खास होतं त्या माणसाचं. ते म्हणाले की मी 8:13 आलो काय आणि 15 मिनिटाला आलो काय, फार मॅटर करत नाही रे विठ्ठल, पण तुम्हाला शिस्त लावण्यासाठी फार मॅटर करतं. बॉस, आता मी बरेच लोक इव्हन आजचे उदय देशपांडे परेशान होते, 6 वाजता म्हणजे हा बाबा 6लाच येणार. <laughs> त्यांनी मला काल संध्याकाळी भेटून सांगितलं की सर 6:25ला कार्यक्रम सुरू करू बरं प्लीज. तर ही जी शिस्त आहे ना, ही शिस्त कोणाला वेळ दिल्यानंतर ती वेळ पाळणे हे दावर सरांकडे आम्ही शिकलो. दावर सरांना बोलता बोलता पहिल्या वर्षी एक मी त्यांना प्रश्न विचारला, आणि हा मला नेहमीसाठी पडलेला प्रश्न आहे, मी सगळ्यांसाठी सांगतो, नेहमीसाठी पडलेला प्रश्न आहे की लोक अशी का वागतात, अशी का वागतात म्हणजे चांगली नाही, वाईट का वागतात, हा मी प्रश्न सरांना विचारला. म्हणजे लोक एवढे स्वार्थी का झालेत? प्रत्येक माणूस प्रत्येक गोष्ट करताना त्याच्या पुढे काहीतरी अपेक्षा ठेवूनच का करतो? नेमकं असं का घडलं सर? पाण्यामध्ये दोष आहे, आता ज्वारीत दोष आहे, गव्हात दोष आहे, तांदळात दोष आहे, का दोष कसा आहे नेमका मला हे सांगा. एवढ्या मोठ्या भाषेत नाही म्हणलं, अगदी लहान भाषेत सरांना हा प्रश्न विचारला. दर 6 महिन्याला सरांच्या घरी जेवायला असायचं सगळ्या डॉक्टरांना, आणि तिथं जेवण झाल्यानंतर थोडीशी मोकळीक असायची 5 मिनिटाची, तुम्हाला काय विचारायचं विचारा, वर्षभरामध्ये तुम्हाला काय अडचण यायला विचारा, असं सर म्हणायचे. आणि त्याच्यामध्ये हा मी सरांना प्रश्न विचारला.
सरांनी बघा माझ्याकडे बघा, सरांनी असं माझ्याकडे पाहिलं आणि एवढं एवढं स्माईल केलं, केवढं एवढंच, मोठं पण नाही, छोटं स्माईल केलं आणि मला काहीच बोललं नाही. माझी काही डेअरिंग झाली नाही पुन्हा विचारायची, पुन्हा नाही विचारलं मी की असं का. पण पुन्हा 6 महिन्यांनी सरांच्या घरी जेवायला बोलल्यानंतर पुन्हा हा प्रश्न विचारला. मी असा प्रश्न 3 वर्ष रिपीट केला आणि तिन्ही वर्षे फक्त स्माईल थोडं वाढलं, पण बाबांनी उत्तर दिलं नाही, उत्तर दिलं नाही. मग MCS pass झालो, लातूरमध्ये प्रॅक्टिस करायचं डिसाईड केलं. सरांचा लातूरमध्ये प्रॅक्टिस करायला मात्र विरोध होता, लातूरला जाऊ नको. What is Latur Vitthal, it's a small village, why do want to go to Latur, why don't stay in Bombay, you know you have got so many opportunities. असं बॉसचं खूप असायचं की मुंबईमध्ये तुला एवढ्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत, मुंबईमध्ये तू म्हणशील ते तुला मिळणार आहे, तू माझ्यासोबत प्रॅक्टिस कर, तुला दे म्हणेल ते देतो, असं सरांचं असायचं. आणि तू लातूरला का चाललास? पण मी सरांना अगदी जेव्हा आमचं जमायला लागलं तेव्हाच सरांनी मला विचारलं, तेव्हाच मी सरांना सांगितलं होतं, सर मी फक्त तुमच्याकडे शिकायला आलोय, मला ना लातूरलाच जायचंय. ते बाबा मला <laughs> म्हणायचा का रे, का बरं लातूरला? ह्याच्यावर खूप चर्चा झाली आणि मी सरांना म्हणालो, सर जेव्हा मी MCS pass झालो मुंबईमध्ये, तेव्हा मुंबईमध्ये 49 प्लास्टिक सर्जन होते, 49 प्लास्टिक सर्जन मुंबईमध्ये होते मी जेव्हा पास झालो तेव्हा. मी तिथे जॉईन झालो असतो, निश्चित मला खूप स्कोप मिळाला असता, हे मलाही माहीत आहे, कारण मोठे दादा तिथं होते, मोठं त्यांचं नाव आहे आणि त्याचाही मला फायदा झाला असता. आपल्या स्वतःची स्किल आहे, डॉक्टर डावर सरांचं एवढं मोठं नाव आहे. म्हणजे डॉक्टर डावर हा एक असा माणूस आहे की एकच भारतीय प्लास्टिक सर्जन आहे जो आंतरराष्ट्रीय प्लास्टिक सर्जन असोसिएशनचा अध्यक्ष आहे आणि तो मला वडिलाएवढं प्रेम करतो, वडिलाएवढं. त्याच्यामुळे मला मुंबईमध्ये प्रचंड स्कोप होता. मी सरांना म्हणालो, सर 49 प्लास्टिक सर्जन आहेत आणि मी मुंबईत राहिलो तर मी 50वा होईल, माझी प्रॅक्टिस चालेल, पण तुम्हाला माहित आहे का की मी ज्या ठिकाणी जाणार आहे तिथे एक पण प्लास्टिक सर्जन नाही, मी त्या गावचा आहे. आणि मला ना असं वाटतं ना की एवढं सगळं शिकलोय आणि जे शिकलोय ते आपण मुंबईसाठी करायचं आणि आपल्या लोकांसाठी करायचं नाही, हे मला पटत नाही हो सर. हे समूह मला पटतच नाही. मला असं एक शपथ सांगतो, मला नाही पटत. मला आजही लोक म्हणतात तू अमेरिकेत ये, तू इकडे ये, तिकडे ये. मला वाटतं ना की लातूर सोडून आपल्याला कुठं जायचं नाहीये, <laughs> कुठं जायचं नाहीये, कुठंच कशाला जायचं नाहीये, फक्त पेशंटसाठी काम करायचंय. आणि मग मला माझं जे ध्येय आहे, माझं काय ध्येय आहे की माझी नाळ अशा ठिकाणी अटकली आहे की मी एका गरीब गरीब आणि गरीब शेतकऱ्याचा पोरगा आहे. मला वाटतं की मी गरीब गरीब आणि गरीब लोकांना मदत करावी, इथं माझी नाळ अटकलेली आहे. ते सुटतच नाही, ते सुटतच नाही. तुम्हाला सांगतो, ओपीडीमध्ये मी जेव्हा बसतो आजही एखादा पेशंट येतो, लहाने साहेब मी गरीब आहे, त्यांना गरीब आहे म्हणलं की मला डळकन डोळ्याला पाणी येतंय, <laughs> नुसतं कसं तरीच व्हायला लागतं. म्हणजे इतकं इतकं कसं होतं ना की असं क्षणभर ते पोट असं आत आकडल्यासारखं वाटायला लागतं गरीब आहे म्हटल्या म्हटल्या. त्याचं कारण तुम्हाला सांगतो मी, आम्हाला ना 8 रुपये तिकीट होतं इथून गावाकडे जायला, 8 रुपये, 8 आणि 8 16 रुपये, 16 रुपये गेले की महिनाभराचं भाडंच मिळायचं नाही. म्हणून आम्ही गावाकडे जात नव्हतो, गावाकडे जात नव्हतो. कारण गावाकडे गेला 16 रुपये जर खर्च झाले तर कसं ना महिना कसा भागवायचा. मग मी आता विचार करतो, आपल्याला अशी अडचण होती, यांना पण असेल ना.
असेल की नाही? तुम्ही प्रामाणिकपणे छातीवर हात ठेवून विचार करा, या लोकांना पण अडचण असेल की नाही? तुम्ही लांबचे आले ना पेशंट, माझे बरेच माझे बोलत नाही, माझे सगळेच लोक मला कधी कधी म्हणत असतात की किती काम करतोस तू विठ्ठल, काय गरज पडली आहे, तारीख दे त्याला. मला ना शपथ सांगतो, लांबून आलेल्या पेशंटला तारीख देणं होतच नाही, त्याचं मी त्या दिवशीच ऑपरेशन करत असतो, होतच नाही. मग मला किती ताण पडेल, मी किती काम करणार आहे, किती रात्र जागणार आहे, हे डोक्यातून बाहेर निघून जातं. कारण ना ते असं बिंबलंय. आणि हे मी दावर सरांना बोललो, नाही सर म्हणलं, मला जे करायचं आहे ना, माझं ध्येय आहे ना, माझे स्वप्न आहे ना, तुम्हाला सांगू मी आता मी इतका खुश आहे. लातूरमध्ये, मुंबईमध्ये नाकाची प्लास्टिक सर्जरी करायची, किती खर्च येतो, मी खर्चावर अजिबात बोलणार नाही हां, पण तो आपल्याला कुणालाच परवडत नाही. लातूरमधल्या 90% लोकांना परवडत नाही. ओके, पण तुम्हाला सांगू का की लातूरमधल्या त्या 90% लोकांच्या मुलींच्या नाकाची प्लास्टिक सर्जरी मी लातूरमध्ये करून देतो, त्यांचे लग्न लावून देतो, त्यांच्या लग्नाला पण जातो. एक मुलगी आली आणि मला म्हणाली <clears throat> की सर तुम्ही लग्नाला यायचं. म्हणलं बेटा मी तुला ओळखलं नाही आहे. <laughs> असं गेली, असं केल्यानंतर ती कळलं मला की नाकाची मी प्लास्टिक सर्जरी केलेली आहे. मला येतो, निश्चित येतो. लग्न 12 वाजून 31 मिनिटाचं लग्न, 12:31चं लग्न, आणि 12:31 म्हणजे 12 ते 3 माझी ओपीडीचा वेळ. मला काही 3 पर्यंत लग्नाला जाणं झालं नाही. पुन्हा 3 वाजता मी ऑपरेशनला घुसणार, 6ला ऑपरेशन संपणार, 6 पर्यंत मला लग्नाला जाणं झालं नाही. मी इतका परेशान झालो की लग्नाला जायला पाहिजे. तुम्हाला सांगू का, मी 6 वाजता तिला शुभेच्छा द्यायला लग्नाला गेलो आणि सगळे लोक असे बाहेर उभा टाकले होते, लहाने सर आले, लहाने सर आले, लहाने सर आले. मी मध्ये गेलो आणि मग लग्नाला सुरू करा. मी इतका रडलो माहितीये. ती मुलगी म्हणली म्हणे की सर आल्याशिवाय माझं लग्न लावायचं नाही. अरे इतकं प्रेम कुठं मिळतं राजांनो, शपथ सांगतो कुठे मिळतं? तुम्ही मला शोधून एक जागा दाखवा यार, एक जागा दाखवा मला. काय मी काय स्वर्ग नाही बघितला, मी स्वर्ग नाही पाहिला, माहित नाही मला कसा असतो काय नाही, पण पृथ्वी तलावर एवढं प्रेम कुठे मिळतं मला तुम्ही सांगा. कुठेच नाही मिळत, कुठेच नाही मिळत नाही. इतका आनंद वाटतो ना ते शब्दात नाही सांगू शकत मी. आणि हे माझं मुख्य ध्येय, मुख्य फोकस होतं की अगदी कॉमन मधल्या कॉमन माणसाच्या आपण अडचणी सोडवाव्या. त्यांच्या अडचणी सुटल्यानंतर जो आनंद असतो, ते लोक जेव्हा पत्रिका घेऊन येतात, साहेब एंगेजमेंट झाली म्हणतात, <laughs> नथिंग लाईक that. त्यांनी कुठे जायचं? समोर बसलेली माणसं असतात, ते म्हणतात लहाने सर आपल्या मुलीचं लग्न करायचं, हो करायचं ना, जरा पाहुणे जरा पसंत करत नाही तो, असं म्हणलं ना. मी विचार करतो की ही जर माझी बहीण असती, ही जर माझी मुलगी असती, मी काय केलं असतं? हा प्रश्न तुम्ही स्वतःला एकदा विचारा, त्याचं उत्तर काय मिळतं तेव्हा बघा, मग तेव्हा कळतं की पोटात चिमटा बसतो. आणि त्याचं जे उत्तर मिळतं ते मी प्राणपणे करत असतो. ही सगळी व्यथा मी डॉक्टर दावर सरांना सांगितल्यानंतर डॉक्टर दावर सर मला काहीच म्हणाले नाहीत, तो जा म्हणाले. आणि मग त्यांना शेवटचा मी प्रश्न विचारला की सर आत्ता सांगा की लोक असे का वागतात? <laughs> आणि दावर सर पुन्हा माझ्याकडे बघाले आणि त्यांनी स्माईल केलं. मी म्हटलं सर आज मी ऐकणार नाही, आज तुम्हाला सांगावंच लागेल मी पास झालोय. <laughs> आता म्हणजे थोडं असं ह्याने म्हणालो, हक्काने म्हणालो. आणि दावर सरांनी जे उत्तर दिलं, आता हे मात्र सगळेजण ऐका. दावर सरांनी मला एक उत्तर दिलं, Vitthal, you cannot change the world, you cannot change the world, you cannot improve the world. Vitthal, you cannot change the world, you cannot improve the world, but you can do one thing, you can change and improve yourself.
या माणसाचं एक प्रश्न उत्तर असं होतं, तू जग सुधरू पण शकत नाहीस, बदलू पण शकत नाहीस, तू जग बदलू शकत नाहीस असं म्हणले आणि थांबले. मी म्हणलं सर हे उत्तर झालं नाही. त्याच्या पुढे म्हणाले, वेट वेट, तू जग सुधरू शकत नाहीस, तू जग बदलू शकत नाहीस, पण तू एक काम करू शकतो, तू स्वतःला सुधरू शकतो, स्वतःला बदलू शकतोस. तुला जसं वाटतं ना की इमानदारीनं काम करायला पाहिजे, प्रामाणिकपणे वागायला पाहिजे, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रामाणिकपणा असला पाहिजे, प्रत्येक सेवा करताना, प्रत्येक गोष्ट करताना त्या प्रत्येक गोष्टीत त्या बाबीमध्ये गचगचून प्रामाणिकपणा भरला पाहिजे असं तुला वाटतं ना, तू तसं प्रामाणिकपणे वाग, प्रामाणिक प्रॅक्टिस कर, इथिकल प्रॅक्टिस कर, इमानदारीची प्रॅक्टिस कर आणि काहीच न बोलता 5 वर्षांनी तुझ्याकडे येतो, 5 वर्षांनी तुझ्याकडे येतो. आणि तुम्हाला सांगतो हे संभाषण 110% सत्य झालं आणि 5 नाही अवघ्या 4 वर्षांनी सर लातूरला आले. त्यांचं कधीतरी वेळ मिळाल्यास मी त्यांचं भाषण तुम्हाला ऐकवेन. त्यांचं भाषण ऐकण्यासारखं आहे. त्यांनी माझ्यावरच भाषण केलंय पण ते ऐकण्यासारखं आहे, प्रत्येक माणसाला इन्स्पायर करण्यासारखं आहे. मी दावर सरांचा फोटो माझ्या कन्सल्टिंगमध्ये लावून त्यांच्याकडे बघून प्रॅक्टिस करतो. इथिकल प्रॅक्टिस आपण तुम्हाला सांगू का, डॉक्टर झाल्यानंतर मी नेहमी म्हणतो, मी पैशावर बोलणार नाही, पण त्याच्यातून 2 रुपये तुम्ही कमवले याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही आहे, पण ते प्रामाणिकपणे आणि इमानदारीने कमवावे. जास्त पेशंटकडे पैसे घेतल्यास पाप लागतं असं म्हणणारा मी डॉक्टर आहे. कुठल्याही पेशंटकडनं ज्यांनी ज्यांनी जास्त पैसे घेतले त्यांचं आयुष्य चांगलं जाणार नाही. तुम्हाला मी अगदी एवढा ग्वाही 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 देतो इथं. निश्चित तुम्ही पैसे घ्या, पण कसे घ्या ते विचार करा की हा पेशंट माझी माय आहे, बाप आहे, बायको आहे, मुलगा आहे, बहीण आहे आणि तिला मी चार्ज करतोय असा विचार करा, पैसे घ्या, माझं काहीच म्हणणं नाही आहे. इथं थोडंसं अडचणीचं पडायला लागतं. मी तुम्हाला सांगत होतो की माणसं खूप चांगली असतात, माणसं खूप चांगली असतात, माणसं आजही चांगली आहेत. माणसं कशी चांगली आहेत त्याचं एक बारकंच उदाहरण देतो. मी दुभंगलेले ओठ आणि टाळूवरती मोफत शस्त्रक्रिया करतो, मोफत. एका पेशंटवर मोफत शस्त्रक्रिया केली आणि त्याला सुट्टी गेली आणि सुट्टी झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी राऊंडला गेलो. दररोज राऊंडला जायचो, पण ती लेडी त्या पेशंटला घेऊन उभा होती, पेशंटला घेऊन उभा होती. 3 दिवसानंतर राऊंडला गेलो, तिथेच उभा होते. माझ्या असिस्टंट डॉक्टरांना मी प्रश्न विचारला, डॉक्टर दुष्यंत, ही लेडी काय थांबले रे, तिला डिस्चार्ज केला ना तुम्ही? दुष्यंत मला म्हणे, हो सर केला ना डिस्चार्ज. का गेलं नाही? काय माहीत नाही बुवा, आमच्याकडे खूप काम असतं <laughs> त्याच्यामुळे पोरांना कशाचं काय लोड माहीत नसतो. आणि मग ते काही माहीत नाही म्हणल्यानंतर मी मुलांना बाजूला करून त्या बाईला जवळ घेतलं, म्हणलं मावशी तुम्ही का नाही गेले, का नाही गेले, तुम्हाला सुट्टी झाली नाही का? हो सर सुट्टी झाली आहे. मग का नाही गेले? त्याचं एक उत्तर असं होतं, ते उत्तर जरा बारकाय नाही का, त्याचं उत्तर होतं, सर ते तिकटाच्या पैशासाठी मालक आरतीवर गेलेत, तिकटाच्या पैशासाठी मालक आरतीवर गेलेत, बाकी तर काय पैसे लागत नाही.
मला खूप त्रास होतो अशा गोष्टीचा, फारच त्रास होतो, काय करावं मलाच कळत नाही. मला खूप जास्त त्रास होतो, शपथ, खूप म्हणजे खूपच त्रास होतो. असं टाळकन डोळ्यात पाणी येतं. आणि मी खिशातले 500 रुपये काढले, त्या बाईच्या हातात दिले आणि मावशी जा म्हणालो. आलो ओपीडीमध्ये बसलो, माझे माझे कामं सुरू केले, लोडच लोड असल्यामुळे. आणि पुन्हा दरवाजा माझ्या ओपीडीचा उघडला एक अर्ध्या पाऊण तासाने, तर ती बाई पुन्हा माझ्या ओपीडीच्या बाहेर दिसली. मी बेल वाजवली, माझ्या रिसेप्शनला बोलवून घेतलं आणि तिला विचारलं, ती लेडी का थांबली बाहेर माडी? माहीत नाही सर. मला पाठव तिला मध्ये. ती मध्ये आली तर तिने मला 413 रुपये आणून परत दिले. 413. मला तो शपथ सांगतो, मला काही कळच ना. मी तिला विचारलं, हे असं का मावशी, का बरं? नाही साहेब, 80वर 7 रुपयेच तिकीट आहे. 80वर 7 म्हणजे 87 रुपये तिकीट आहे. हे 413 रुपये जास्त झाले ना, कशाला? माणसं आजही प्रामाणिक आहेत, माणसं आजही चांगले आहेत, आपण चांगलं व्हायची गरज आहे. मी टीचरचा विषय या विषयावर बोलत होतो, त्यातले काही बारकावे उदाहरण तुम्हाला सांगितले. माझा विषय राहिला आई आणि वडिलांचा. आई आणि वडील एवढा विषय बोलून मी संपवतो. मला माहिती आहे मी बरंच बोलतोय, तुम्हाला फार आणखी बोर करणार नाही आहे. आई वडिलांचा मात्र विषय सांगितल्याशिवाय मला ते पूर्ण झाल्यासारखं वाटणार नाही. त्याच्यामुळे आई वडिलांचा विषय सांगतो. कुणाच्याही आई वडील असो, कुणाच्याही, आपल्या लेकराचं काहीतरी चांगलं ऐकण्यामध्ये जो आनंद आई वडिलांना आहे तेवढा ह्या जगात कुणालाच नाही. चांगलं ऐकण्यामध्ये लोकांना वाईट वाटतं बरं, कुणाच तरी चांगलं ऐकायचं हे लोकांना वाईट वाटतं. आता मी असं नाही बोलायला पाहिजे, पण फॅक्ट आहे. चांगल्याला चांगलं म्हणून चांगल्याचा स्वीकार करून चांगल्याला प्रोत्साहन देणं हे सगळ्यांना अवघड झालंय, सगळ्यांनाच अवघड झालंय. पण आई वडिलांना मात्र तेवढी एकच गोष्ट चांगली राहिली आहे. आईला आणि वडिलांना, अहो आपण पण विचार करा ना, आपण शाळेत मुलांना सोडायला गेलो आणि दुसरा एखादा मुलगा भेटला आणि तो म्हटला ना की तुमच्या मुलांना ना 100 पैकी 100 मार्क पडले, किती छान वाटतं, जेवण जात नाही, खुश, बॉडी भरलेली असते. सहज एखाद्या मैत्रिणीनं एखाद्या आईला तिच्या मैत्रिणीने म्हणाली, अगं तुमचा मुलगा किती गोड आहे ना, नुसता गोड आहे ना म्हटलं ना तर ती आई बस आज जेवायची गरज नाही आहे. म्हणजे हे जे वात्सल्य आहे, हे जे प्रेम आहे आई आणि बापाचं त्या लेकरावरती ना, हे कुणाचंच नाही आहे, कुणाचंच नाही आहे. आणि त्याच्या प्रत्येक मोठ्या होण्यामध्ये, त्याच्या प्रत्येक मोठ्या चांगल्या गोष्टीमध्ये जर कुणाला आनंद आनंद आणि आनंदच मिळत असेल ना, ते आई आणि वडिलांना मिळत असतो.